Mai Marathi my बोलीचं महाचॅनल.
अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आयोजित सतराव्या अखिल भारतीय महात्मा फुले प्रबोधन मराठी साहित्य संमेलनाचे सन्माननीय अध्यक्ष, ज्येष्ठ संशोधक, समीक्षक डॉक्टर अजयजी खडसे, विचारपीठावरती स्थानापन्न झालेले सर्व मान्यवर, या साहित्य संमेलनासाठी गेल्या महिन्याभरापासून कष्ट उपसणारे आणि साहित्य परिषद जिल्हा अध्यक्ष नरेंद्रजी गुळधाणे, त्यांच्या पाठीशी समर्थपणे उभा राहणारे आमच्या साहित्य परिषदेचे अमरावती विभागाचे विभागीय अध्यक्ष शिवाजी प्रधान सर, त्याचबरोबरीने ज्येष्ठ इतिहास संशोधक, अभ्यासक आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे साहित्यिक डॉक्टर साहेबराव खंदारे सर, साहित्य क्षेत्रातले आमचे बरेच मान्यवर राजाभाऊ कदमजी असतील, विठ्ठलजी कुलट असतील, किशोरदादा टिळेकर असतील, सूर्यकांतजी नामगोडे असतील, साहित्य परिषदेचे आमचे महाराष्ट्राचे सचिव ॲडव्होकेट अविनाश आवटे, कार्याध्यक्ष अनिल खंदारे, विदर्भ कार्याध्यक्ष नामदेव राठोड आणि सर्वच सहकारी की जे स सहकारी साहित्याच्या प्रभावामध्ये काम करत आहेत. खरं तर हे साहित्य संमेलन महात्मा फुलेंच्या नावाने, या साहित्य संमेलनामध्ये महात्मा फुलेंच्या इतिहासावरती भाष्य होणं अभि अभिप्रेत आहे. बाष्कळ चर्चा करून महाराष्ट्रामध्ये तंत आणि पंतांनी महाराष्ट्रातली पिढी नासवलेली आहे. आम्ही जे सांगायला पाहिजे ते नेमकेपणाने सांगितलं गेलं नाही. जे आपण बघितलं की या देशातल्या भाषा शेतकऱ्याच्या लेकराने निर्माण केल्या. या देशामधली चित्रलिपीपासून अर्धमागधी, मागधीपासून प्राकृत, मागधी, भांबी, पाली, शिहिली या देशामधल्या सगळ्या भाषा ह्या शेतकऱ्यांच्या लेकरांनी निर्माण केल्या, परंतु त्यांना त्यापासून वंचित ठेवण्याचं काम काही सदाशिवपेठी लोकांनी जाणीवपूर्वक या देशामध्ये केलेलं आहे. हा देशाचा इतिहास आहे. आम्हाला काय सांगितलं गेलं? आम्हाला सांगितलं गेलं की देशातली पहिली भाषा संस्कृत आहे. ही दादांत खोटी गोष्ट आहे. ही देशातली भाषा, ही संस्कृती देशातलीच भाषा नाही, छांदशी जी भाषा आहे, कझाकिस्तानमधून आलेली लोक छांदशी भाषेचं भाषिक व्यंजन जे आहे र आणि आर हे घेऊन धार्मिक चोरी करण्यासाठी या सगळ्या लोकांनी इथली बाराखडी अ पासनं ड पर्यंत घेऊन आमच्या बोकांडी सांस्कृतिक दहशतवाद लाभलेला आहे. हा आम्हाला इतिहासाच्या तळाशी जावं लागेल. आणि आपण बघितलं की या देशाचे राष्ट्रपिता महात्मा फुलेंनी हे नेमकेपणाने ओळखलं आणि एक हातामध्ये आसूड घेतला. तो शेतकऱ्याचा आसूड तर घेतलेलाच आहे, कष्टकरी, सामान्य, उपेक्षित, वंचित सगळ्या समाजाला एक नवीन दिशा दिली. ही दिशा कुठली आहे?
ही परिवर्तनाची आहे. कर्मकांड सोडून तुम्ही समतेचं समानतेचं तत्वज्ञान स्वीकारलं पाहिजे. तुम्ही कुठल्याही बुवाच्या बाबाच्या भटजीच्या नादी लागण्याचं कारण नाही. हा मूलमंत्र दिला. पण आपण बघितलं या देशामध्ये काय झालं, ज्यांनी इतिहास घडवला त्यांच्या नावावरती इतिहास लिहिला गेला नाही, ज्यांनी इतिहास गाजवला त्यांच्या नावावरती इतिहास गेला नाही नाही आणि आम्हाला सांगितलं गेलं की ह्यांनी हे आहे. आपण बघितलं की या देशामध्ये इसवी सन पूर्वच्या अगोदर शेतकऱ्याच्या एका लेकराने गुनाटे नावाचं शेतकऱ्याचं लेकरू होतं, बृहद कथ्या आणि जयबोल्ल नावाचे दोन साधारणतः संग्रह लिहिले. पण आम्हाला सांगितलं गेलं अकराव्या शतकामध्ये चक्रधर स्वामींनी वरती लिहिलेला लीळाचरित्र हा पहिला ग्रंथ आहे. चक्रधर स्वामी आम्हाला वंदनीय आहे, पण त्या अगोदर सुद्धा भाषेचा इतिहास आहे. जी लोकं आम्हाला सांगत होती ही भाषा ती भाषा, संस्कृतला एकही शिलालेख या देशामध्ये सापडत नाही. तो पालीचा सापडतो, तो सिंहलीचा सापडतो, तो अर्धमागधीचा सापडतो. अगदी प्रतिष्ठान म्हणजे आपण बघितलं प्रतिष्ठान जे आहे जवळपास शंभरहून अधिक वर्ष पेशावरपर्यंत या देशातल्या लोकांचं राज्य होतं. शालिवाहन सातवाहनचा कालखंड आहे. या देशामधल्या सगळ्या भाषा आहे. आणि एक संदर्भ अत्यंत महत्त्वाचा जो मी शोधला सर, या देशातल्या सगळ्या भाषा ज्या आहेत, अर्धमागधी असेल, मागधी असेल, प्राकृत मागधी असेल, भांबी असेल, पाली असेल, सिंहली असेल, गुजराती असेल, उडिया असेल, पंजाबी असेल, बंगाली असेल, या देशातल्या ज्या मूळ भाषा आहेत तमिळ, तेलुगू, कन्नडपासनं या सगळ्या भाषेमध्ये ळ शब्द आहे. आणि ह्यांची चोर भाषा जी आहे त्यामध्ये ळ शब्द नाही. आंब्याच्या झाडाला आंबे येतात, बाबळीच्या झाड शेंगा येत नाहीत. हा तत्ववाद जो आपण बघतो, समकालीन काळातले पुरावे तुम्हाला द्यावे लागतात, ताम्रपत्राचे पुरावे द्यावे लागतात. कथा, कादंबरी, नाटक, चित्रपट यामधनं तुम्हाला इतिहास मांडता येत नाही. दादांतपणे खोटा मांडलेला इतिहास हा इतिहास नसतो. आपण बघितलं हेच महात्मा फुलेंनी, आपण बघितलं छत्रपती शिवाजी महाराजांचा दैदिप्यमान कार्यकाळ जो आहे तो पेशव्यामध्ये कसा नसतनेबत झाला, पेशव्यामध्ये किल्ल्याची पडझड कशी झाली. एकीकडे म्हणायचे शिवाजी महाराजांचं स्वराज्य आम्ही पुढे चालवलं, मग तुम्ही शिवशाही का म्हटलं नाही, त्याला पेशवाईच का म्हटलं, हाही माझ्या मनात प्रश्न निर्माण होतो. आणि एवढे आपण बघितलं साडेतीनशेच्या वरचे किल्ले जे आहेत त्याची पडझड झाली, हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. मग हा आपण बघितलं काय आहे नेमकं, काय यांच्या नेमक्या मनामध्ये खुपलं, जे क्रांती सूर्य महात्मा फुलेंनी बळ ओळखलं, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र कचले, इतके सारे अनर्थ एका विद्येने केले. या विद्या म्हणजे नेमकं काय, तुम्ही शिकले म्हणजे शहाणे होता अशातला भाग होत नाही. तुम्ही शिकल्यानंतर सामाजिक साक्षर होता का हा महत्त्वाचा भाग आहे. शिकलेले माणसं ही हुकलेले असतात हे आम्ही पाहतो. विज्ञानाने बनवलेला टी व्ही जो आहे त्यावरती सकाळी सकाळी जाहिरात लागते की हे माळ घालात घाला, तुमचं हे होईल, हे करा ते करा. म्हणजे शिकलेली माणसं सामाजिक साक्षर जर नाही झाली तर ती काही कामाची नाहीत. निरक्षर माणसं अडाणी असतात ह्याही मताचा मी नाही, कारण का बहिणाबाईंनी आम्हाला आदर्श घालून दिला. अनेक आपण बघितलं साहित्य जे आहे, साहित्य हे उपजत आहे.
ज्या लोकांनी आम्हाला सांगितलं ज्या भाषेमध्ये तुम्हाला अवगत होता येतं त्याच भाषेत तुम्ही बोललं पाहिजे. तुम्हाला वराडेमध्ये बोलता येतं वराडेमध्येच बोला, पण आम्हाला व्याकरणाची अट घातली गेली, आम्हाला शब्दोच्चाराची अट घातली गेली, आम्हाला सांगितलं ही प्रमाण भाषा नाही. जगात कुठलीच भाषा प्रमाण नसते. ज्या भाषेमध्ये बोलता येतं त्याच भाषेत बोललं पाहिजे. आणि हे आपण बघितलं, मातीविना शेती करणारी मंडळी जी आहेत पुण्यातल्या एखाद्या पेठेत बसून आम्हाला हवामानाचा अंदाज घेतात आणि आम्हाला तत्वज्ञान सांगतात की उष्णता आणि ह्या सगळ्या गोष्टी. हा हा तर हा अंदाज चुकतो. तर म्हणून मी मगाशी तुम्हाला म्हटलं की महात्मा फुलेंनी हे नेमकेपणाने ओळखलं. महात्मा फुलेंनी आपण बघितलं शेतकऱ्याचा आसूड, तृतीयरत्न नावाचं नाटक महात्मा फुलेंनी लिहिलं. आपण धोंडोपंत नावाचं पात्र आहे, महात्मा फुलेंनी सवाल केले, ते सवाल अत्यंत महत्त्वाचे आहे. प्रश्न कोण निर्माण करतं, प्रश्न कोण उपस्थित निर्माण करतं? जो माणूस अभ्यास करतो त्या माणसाला प्रश्न पडतात. आणि मग प्रश्न काय पडला? तृतीय रत्न नाटकामध्ये धोंडोपंत पात्राच्या माध्यमातून या समाजव्यवस्थेला जे प्रश्न पडले ते महात्मा फुलेंनी उपस्थित केले आणि नवा एक संदेश दिला, उत्क्रांतीची प्रेरणी प्रेरणी केली आणि ही पेरणी जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. मग महात्मा फुलेंनी काय उपस्थित केलं? आता आपण बघितलं की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास जो आहे, महात्मा फुलेंना छत्रपती शिवाजी महाराज आदर्श होते, कबीर आदर्श होते, तुकोबाराय आदर्श होते. ज्या महात्मा फुलेंनी आपण बघितलं की पहिला पवाडा छत्रपती शिवाजी महाराजांवरती महात्मा फुलेंनी लिहिलेला आहे आणि त्यामध्ये काय म्हणले, कुळवाडी भूषण. हा कुळवाडी भूषण नावाचा, कुळवाडी म्हणजे शेतकरी. आता बघा, आता बलीकड अलीकडे बराच वाद चाललेला आहे. हा हे सगळे वाद खरं तर जात धर्म ही आम्ही मान न मानणारी माणसं आहोत. जात धर्म मुळात नाहीच आहे. आपण बघितलं कौल रक्षक रट्टे, रट्टे नंतर मरट्टे वगैरे हा सगळा आपण बघितला. आणि ही सगळी माणसं जी आहेत ती शेतकऱ्याची लेकरं आहेत. आम्ही बळीचे वंशज आहोत. आम्हाला जातीमध्ये वाटण्याचा कार्यक्रम इथल्या धर्मव्यवस्थेने केलेला आहे. धर्माचे गारदी जे आहेत, धर्माचे गारदी एखादा गारुडी साप पकडायला फिरावा त्या पद्धतीने फिरतायत. या टोळ्याच्या टोळ्या आणि झुंडीच्या झुंडी आज भांडणं लावू पाहतायत. ही भांडणं कुणाला लावायची आहेत? ही भांडणं जाती जातीमध्ये लावायची आहेत, ही भांडणं धर्मधर्मामध्ये लावायची आहेत. धर्म तो नसतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा आणि तुकोबारायांचा धर्म एकच आहे. महात्मा फुलेंचाही धर्म तोच आहे आणि बाबासाहेबांचा धर्मही तोच आहे. धर्म ही चांगुलपणाची शिकवण असते. छत्रपती शिवाजी महाराजांचा सुपुत्र छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषण ग्रंथ लिहिला होता. धर्माचा रेफरन्स तुम्हाला मी कसा कनेक्ट करून तो सांगतो तुम्हाला बघा. छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषणमध्ये असं म्हटलेलं आहे, धर्म असावा समानता देणारा आणि धर्म असावा साऱ्या विश्वाला सामावून घेणारा.
ही आमचा धर्म आहे, ही धर्माची आमची व्याख्या आहे. आणि माझ्या वडिलांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी नवीन धर्म स्थापला आहे आणि तो धर्म शिव आहे, असं शिवधर्म आहे हे छत्रपती संभाजी महाराजांनी बुधभूषणमध्ये लिहिलेलं आहे. आणि सत्य सत्य म्हणजे शिव, तो धर्म महात्मा फुलेंनी सांगितलं आहे, तोच धर्म बाबासाहेबांनी सांगितलेला आहे. सत्य हे जे आहे, सत्य हे आपण नेहमी बोललं पाहिजे. जे धर्माचं लांगून चालन करणारी धर्माचे गारदी आज या देशामध्ये फिरतायत, ते धर्म सांगतायत त्यांचा आणि आमचा धर्म एक आहे का? ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला, सांगितलं की तुम्ही आमच्या धर्माचे नाही आणि तुम्ही इथं क्षत्रिय वगैरे नाही आणि मग हे क्षत्रिय नाही, तुम्हाला हा राज्याभिषेक करता येणार नाही. संदर्भ महात्मा फुलेंच्या काळातला आहे. महात्मा फुलेंनी नोटीस पाठवली होती, एकवीस दिवसाची नोटीस परशुरामाला पाठवली. नोटीसेमध्ये महात्मा फुलेंनी एकवीस दिवसाचा पिरियड दिला होता. महात्मा फुले म्हटले की मी ऐकलंय की तू चिरंजीव आहे, तू कधी मेलेला नाही, तू आजीवन जिवंत आहे. एकवीस दिवस वाट पाहिल्यानंतर सुद्धा आलं का उत्तर? उत्तर आलं नाही. काय खोटा इतिहास लिहिला परशुरामाच्या नावावरती, खोटा इतिहास लिहिला. दाही दिशेला दहा दगडं ठेवली, दहा दगडाला ह्या परशुरामाने लाता घातल्या, इकडे क्षत्रिय मेले, तिकडे क्षत्रिय मेले. नाकानी वांगी सोलणारे माणसं कधीही लढाऊ नसतात. अशा प्रकारे आपण बघितलं की त्या पद्धतीचा खोटा इतिहास आमच्यावरती थोपला गेला. त्याचा त्रास छत्रपती शिवाजी महाराजांना झाला, त्याचा त्रास संभाजी महाराजांना झाला, त्याचा त्रास इथला बहुजन सगळ्या नायकांना झालेला आहे. आपण बघितलं की जे बळीचं साम्राज्य होतं, हा देश महाद्वीप होता, देश ही नंतरची संकल्पना आहे. म्हणजे ऑस्ट्रिया सुमित्रा बेटापर्यंत हा सगळा प्रशस्त पसरलेला हा सगळा देश जो आहे, ही सगळी शेतकऱ्याची लेकरं आहे. आर्य आणि अनार्यापासून सुरू झालेला लढा जो आहे, आज आपण बघितला सहा हजार सातशेच्या वरती जाती झाल्यात, बहात्तर हजारच्या वरती उपजाती झाल्यात. आणि आणखी एक धोका आहे, प्रत्येक माणसागणिक जात होती की काय. बांधवांनो आणि भगिनींनो, मी तुम्हाला सांगायचंय, जातीच्या भानगडीत पडू नका, धर्माच्या भानगडीत पडू नका. आपण बघितलं, आपण अनुयायी झालं पाहिजे, आपण आपण अनुयायी झालं पाहिजे बाबासाहेबांचं, आप आपण अनुयायी झालं पाहिजे महात्मा फुलेंचं. <clears throat> ज्या महात्मा फुलेंनी नेमकेपणाने ओळखलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी ते कुळवडी भूषण पवाडा लिहिला. हा एक संदर्भ महत्वाचा आहे अत्यंत. काय संदर्भ आहे की आपण बघितलं की छत्रपती शिवाजी महाराज जेम्स डगलस नावाचा इतिहास संशोधक होता, तो भारतात आला. टाइम्स ऑफ इंडियामध्ये त्याने एक लेख लिहिला आणि त्या लेखामध्ये म्हणलं की या देशामधला मोठा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची कीर्ती ऐकून या देशामध्ये मी आलो होतो आणि मला त्या समाधीकडे जायचं आहे आणि तिथं नतमस्तक व्हायचं आहे, पण माझं दुर्भाग्य आहे की मला ती समाधी सापडली नाही. त्यामुळे माझं मन जे आहे ते फार सुनं झालेलं आहे, मला खूप दुःख झालेलं आहे.
हा लेख महात्मा फुलेंनी वाचला. महात्मा फुलेंनी हा टाइम्स ऑफ इंडियामधला लेख वाचला. महात्मा फुलेंनी पाचशे मावळे एकत्रित गेले. चार पाच दिवस अहोरात्र त्या रायगड किल्ल्याचा परिसर सगळा हुडकून काढला, धुंडाळून काढला. ताण बघितलेला नाही, पाऊस बघितला नाही, वारा बघितला नाही, ऊन बघितलं नाही. प्रचंड गवत वाढलं होतं, प्रचंड झाडी वाढली होती. आणि मग महात्मा फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधली, तिथं फुलं वाहिली आणि फुलं वाहिल्यामुळं महात्मा फुलेंचं आडनाव पुढच्या काळामध्ये फुले झालं. महात्मा फुलेंचं आडनाव पूर्वी गोरे होतं. कडगुंचं हे कुटुंब आहे. कडगुंचं कुटुंब तिथं एका शेट भटजीला त्यांच्या आज आजोबांनी आपण बघितलं की मारलं आणि त्यानंतर ते खांडावडीला आले पुण्यात, नंतर पुण्यात आले. मग हा काय इतिहास आहे. नंतर या देशातली नव्हे जगातली पहिली शिवजयंती महात्मा फुलेंनी सुरू केली. चाफळकर नावाचे अध्यक्ष होते. हिराबाग नावाचा परिसर आहे स्वारगेटच्या इथं, आणि त्यांनी इंग्रजांकडे रीतसीर परवानगी घेतली आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जगातली पहिली जयंती क्रांतीसूर्य महात्मा फुलेंनी सुरू केली. इतिहासामध्ये थाप मारली गेली. ओळख ना पाळख आणि लोकमान्य टिळक. आम्हाला सांगितलं गेलं की या टिळकांनी जयंती सुरू केलेली आहे. महात्मा फुलेंनी जेव्हा जयंती सुरू केली तेव्हा तुम्हाला बघा टिळकांचं वय किती होतं. आणि आम्हाला इतिहास सांगितला पहिला. दुसरा संदर्भ सर, सिंहगड किल्ल्यावरती याच टिळकांनी लोकवर्गणी करून तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक करायचंय म्हणून पैसे गोळा केले आणि स्वतःचा बंगला बांधला. हा सुद्धा धादांत आपण बघितलं इतिहासाचा किल्ला खूण आहे. काही गारदे आज फिरतायत सोनं गोळा करून, सोनं गोळा करून आम्हाला सिंहासन करायचंय, त्याच गारद्यांची ही अवलाद आहे आणि इतिहास आहे. ज्या वेळेस क्रांतीसूर्य महात्मा फुलेंना इंग्रजांनी नगरपिता केलं, माझ्या आजचे नगरसेवक एक लेख लिहिला किसरेमध्ये त्या बाळ गंगाधर टिळकांनी, आणि या लेखामध्ये काय म्हटलं, या कुणपटांनी शेतात काम केलं पाहिजे, या कुणपटांचं या प्रशासन राज्य व्यवस्थेमध्ये काही काम नाही, यांचं रक्त खवळलं, ह्यांचं ह्यांना यांचं रक्त खवळलं, यांना वाटलं राजधर्म आणि प्रशासन व्यवस्था ही फक्त आमची आहे. जे महात्मा फुलेंनी केलेलं कार्य प्रचंड महत्वाचं आहे. महात्मा फुलेंनी आपण बघितलं ह्या इंग्रजी माध्यमांच्या शाळा या देशामध्ये आणल्यात, ते महात्मा फुलेंनी आणल्यात. तुमची आमची लेकरं आज इंग्रजी माध्यमामध्ये शिकतायत, वैश्विक भाषा शिकली पाहिजे हा महात्मा फुलेंचा हेतू होता. तो शिवाजी महाराजांचा होता. शिवाजी महाराजांना सहा भाषा येत होत्या, संभाजी महाराजांना अठराहून अधिक भाषा येत होत्या. आता भाषा हे संवाद साधण्याचं माध्यम आहे. तुम्ही तुमच्या मातृभाषेवर प्रेम करा, पण दुसऱ्या भाषेचा द्वेष करू नका. तुम्हाला कन्नडी आली पाहिजे, तमिळी तमिळी बी आली पाहिजे, तेलुगू बी आली पाहिजे, पंजाबी, इंग्रजी, जेवढं तुम्हाला शिकता येईल तेवढं तुम्ही शिकलं पाहिजे. <clears throat> Mahatma फुलेंनी ती ओळखलं. इंग्रजी माध्यमांच्या शाळा आल्या. नारायण मेघाजी लोखंडेला घेऊन कामगार संघटना उभी केली. आज कामगार जे संघटित होतात, कामगारांना जे सगळे हक्क मिळतात, न्याय मिळतात, कामगार कायम होतात, ही देण सुद्धा महात्मा फुलेंची आहे. महात्मा फुलेंनी पहिल्यांदा पाच शाळा सुरू केल्या. या पाच शाळा, मी जे पुण्यात राहतो त्या मुंढेवामध्ये एक शाळा होती, हडपसरला एक शाळा होती, तळेगाव डमडेरेला एक शाळा होती, ओतूर जुन्नर ह्या परिसरात शाळा होती. त्यावेळेस ह्या पाच शाळा सुरू केल्या सावित्रीबाई फुलेंना घेऊन. आणि मग वर्णन सांगितलं गेलं की महात्मा फुलेंनी हे सगळं कितीने ओळखलं, ज्ञानाची कास धरल्याशिवाय, विज्ञानाची कास धरल्याशिवाय इथल्या बहुजन समाजातील लेकरं ही सुधरू शकणार नाही. फक्त तुम्हाला ज्ञानी होऊन असणार चालणार नाही, तर ज्ञानी माणसं विज्ञानी असले पाहिजे, अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही बी एस ए शिकलाय, तुम्ही एम एस ए शिकलाय <clears throat> आणि चतुर्थी धरताय, सोमवार करताय, गुरुवार करताय, तुमचा वेळ वाया घालवताय, आयुष्यात काही होत नसतं. आपण बघितले त्याही देशातले लोक मंगळावरती गेल्या ज्या देशात एक सुद्धा देव नाही, गेलेत की नाही? आणि हा महात्मा फुलेंच्या भाषेत आपण जर बघितलं, देव ही चांगुलपणाची भावना आहे. ज्या ज्या लोकांनी चांगलं काम केलं, लोकांच्या हृदयात स्थान निर्माण केलं, पुढच्या कालखंडामध्ये स्मारकाची सोय नव्हती खंदारे साहेब त्यावेळेस, म्हणून लोकांनी मंदिरं बांधली आणि मग लोक पूजा करू लागली. पूजा करायला अजिबात हरकत नाही, पण कुठलाही देव पाबत नसतो, कुठलाही देव चमत्कार करत नसतो. तुम्हाला कष्ट उपसावे लागतील, तुम्हाला कष्ट उपसावे लागतील आणि तुम्हाला जे कष्ट उपसले तरच तुम्हाला त्या पद्धतीने काम करता येईल. हे काम काय आहे? हे ज्ञानाचं काम आहे. आणि ज्ञानाचं काम आपण जर बघितलं, आयडियल महात्मा फुले आहेत, पण महात्मा फुलेंची व्यक्तिरेखा इतिहासामध्ये फार वेगळ्या पद्धतीने मांडली गेली. महात्मा फुलेंना आपण सांगितलं गेलं की महात्मा फुले फार गरीब होते. महात्मा फुले हे जमशेद टाटापेक्षा जास्त श्रीमंत व्यक्ती होती. पुणे कन्स्ट्रक्शन नावाची त्यांची कंपनी होती. पुणे कन्स्ट्रक्शन नावाच्या कंपनीचा टर्नओव्हर हा जमशेद टाटापेक्षा जास्त होता. मुंबईमधला C S T railway station Mahatma फुलेंनी बांधलेला आहे. मुंबईमधला पोलीस मुख्यालय महात्मा फुलेंनी बांधलेलं आहे. मुंबईमधल्या मुंबई महापालिकेची इमारत महात्मा फुलेंनी बांधलेलं आहे. मुंबई पुण्यामधला खडकवासला धरण महात्मा फुलेंनी बांधलेला आहे. पुण्यामधला बंड गार्डन एरियामधला आपण बघितलं दगडी पूल आहे, हा दगडी पूल महात्मा फुलेंनी बांधलेला आहे. आणि मग महात्मा फुले एवढे प्रचंड पैशाने आणि विचाराने श्रीमंत होते, त्यांनी सगळे व्यवसायामधनं कमवलेले पैसे स्वतःच्या कुटुंबासाठी वापरलेले नाही. पण आम्ही आज थोडे पैसे कमवतो, लगेच आम्हाला ॲपल लागतो, लगेच आम्हाला मर्सिडीज लागते. आम्ही काय करतो, ब्रँडच्या मागं पळतो. अरे ब्रँड कुठला आहे? कपडे ब्रँड नाही आहे, मोबाईल ब्रँड नाही, तुमचा विचार ब्रँड असला पाहिजे, तुमचा आचार ब्रँड असला पाहिजे. महात्मा फुलेंनी समर्पित केले सगळे कमवलेले पैसे जे आहेत महात्मा फुलेंनी समाजाला दिले. मग आरोग्यावरती लावले, ते शिक्षणावरती पैसे लावले, लोकांच्या कल्याणासाठी लावले, कामगाराच्या कल्याणासाठी लावले. पण हा इतिहास सुद्धा पुढे आला नाही. हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. मग महात्मा फुलेंनी हा सगळा इतिहास जो आहे हा सुद्धा इतिहास आहे ना. अरे एवढं ऊर मोठा लागतो, एवढं प्रचंड आपण बघितलं जनतेवरती समर्पण देऊन त्यांनी सगळी संपत्ती जी आहे लोकांमध्ये दान केली, वेगळ्या अर्थाने दान केली. <clears throat> मग हा सगळा संघर्ष जो आहे हा संघर्ष मांडल्यानंतर मग कशासाठी मांडलं, कशासाठी केलं, त्यांना ते समजलं होतं.
की इथला माणूस प्रबोधित झाला पाहिजे. आणि त्यांनी हे दुसरं सांगितलेलं आहे, तुम्हाला जगामध्ये जर प्रगती करायची असेल सगळ्यात मोठं सूत्र आहे की तुम्ही कर्मकांडाच्या नादी लागू नका. माणूस जन्मल्यापासनं माणूस मेल्यानंतर सुद्धा कर्मकांड तुमचा पिच्छा सोडत नाही असं महात्मा फुले म्हणालेत. आणि आधुनिक भाषेमध्ये जर बघितलं, सर्वसामान्य कुटुंबातला जन्माला आलेला माणूस जो आहे मेल्यानंतर कमीत कमी पंचवीस हजार रुपये एक माणूस एका व्यक्तीवरती खर्च करतो. तुम्ही हिशोब काढा, लेकरं तुम्ही जन्माला घालता, नाव भटजीकडे ठेवायला जाता, ते नाव ठेवतो तो धोंडीबा कोंडीबा, उलटी आली पाहिजे नाव ऐकून, हा. आणि त्यांची नावं असतात उन्मेष, प्रफुल्ल, म्हणजे माणसाचा चेहरा झाला पाहिजे. अरे लेकरं तुम्ही जन्माला घातले, तुम्ही नाव ठेवा. अरे असं काय नसतं. मी माझं लग्न झालं सर पंचवीस वर्षापूर्वी, मी माझं लग्न मीच काढलं मुहूर्त, लग्न लावून टाकलं. दोन सुंदर पोरं आहेत मला, त्यांची नावं मीच ठेवली. आता पत्रिकेतला परत घोळ आहे, ह्या घोळामुळे इतिहास बदललाय म्हणून तुम्हाला सांगतो, महात्मा फुलेंनी भाष्य केलेलं आहे. आपण आपली पत्रिका जी आहे ती भटजीकडनं बनवतो. या बहुजन सगळ्या समाजातल्या माणसाला गोत्र नसतं, गोत्राचा आणि बहुजन समाजाचा अजिबात काही संबंध नाही. आपलं कुळ असतं, आपलं देवक आहे. देवक म्हणजे आपल्या कुळाची निशाणी असते. आणि त्या देवकामधनं आपण लग्नाला ज्यावेळेस जातो, परण्याला जातो, नवरा मांजरपाट पकडलेला असतो चार लोकांनी, आणि आपल्या कुटुंबाचा प्रमुख जो असतो तो मध्ये असतो, कुऱ्हाड पकडलेली असते, आंब्याची डाळी असते आणि त्याला आपल्या देवकाचं निशाण लावलेलं असतं. आणि हे निशाण म्हणजे तर काय कुळ. आता माझं आडनाव गोरे आहे, आ बाबा आमचं कुठलं देवक आहे? आमचं देवक सूर्यफूल आहे. मग आमची कुणाकुणाशी सोयरीक होत नाही, तर ज्यांचं देवक सूर्यफूल आहे त्याची सोयरीक होत नाही. याचा अन्वय अर्थ असा आहे, कधी काळी आम्ही एक होतो, मग ते शिंपे असतील, नाभे असतील, कोळी असतील, माळे असतील, साळे असतील, ही सगळे वन अपॉन टाईम एकच होते, हाच त्याचा अर्थ आहे. आणि हाच अर्थ छत्रपती शिवाजी महाराजांनी ओळखला होता. दुसरा संदर्भ सांगतो, शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला आडनावं दिली. क्रांतिकारक निर्णय जगामधला. शिवाजी महाराजांनी म्हणले की आडनाव तुम्हाला जी जी मराठ्यांना आडनाव आहे ती ते आडनावं तुम्ही घ्या, कारण का तुम्हाला आडनावावरनं संबोधणं मला जातीवाचक वाटतं, क्लेशकारक वाटतं. क्रांतिकारक निर्णय शिवाजी महाराजांनी घेतला. आणि आपण जर बघितलं, वतनं जी आहे ही शिवाजी महाराजांनी दिली. तीन वेळा राज्यामधली सगळी संपत्ती शिवाजी महाराजांनी मोजली. अर्थ न्याय आपण प्रत्येक माणसाला समान वाटा झाला पाहिजे हे धोरण शिवाजी महाराजांनी स्वीकारलं. तेच महात्मा फुलेंनी त्यांच्या कालखंडामध्ये पाणी अडवा पाणी जिरवा जे शिवाजी महाराजांनी सुरू केलेलं धोरण महात्मा फुलेंनी प्रचंड प्रमाणामध्ये देशभर त्याचा प्रचार आणि प्रसार कसा होईल याचं महत्त्व ओळखलं आपण. हा महत्त्वाचा धागा आहे. पाण्याची आज आम्ही भाषा करतो, आता पाण्याचा झळा महाराष्ट्राला बसू लागल्यात. पाणी पातळी दीडशे फूट खाली गेली, चारशे फूट खाली गेली, पाचशे फूट खाली गेली. अरे महात्मा फुलेंनी शिवाजी महाराजांनी काय सांगितलं?
आता विठ्ठल भाऊ शेतकरी आहे, मी शेतकऱ्याचा लेकरू आहे, मी शेतीत काम केलेलं आहे कधी काळी. पूर्वी सर ताली ज्या होत्या, ताली प्रचंड उंच होत्या, अशा म्हणजे अगदी पाच सहा फूट सात फूट ताली होत्या, बरोबर आहे. तालीच्या सभोवताल सगळी प्रचंड मोठी चारी असायची, ती चारी चार फूट तरी होती पूर्वीच्या काळामध्ये. आता ताली राहिली नाही, चारी राहिली नाही, पाऊस पडतो, माती घेऊन जातो, ती नाल्याला जाते, ती वड्याला जाते, ती नदीला जाते. आणि हायब्रिड शेतकरी बोंब ठोकतो, माझ्या शेतीत काय पिकत नाही, माझ्या शेतीत हे झालं, माझ्या शेतीत हे होत नाही. अरे तो मूळ विसरला ना. पाणी तुमचं शेतीमधलं पाणी तुम्हाला तिथंच अडवावं लागेल, तिथंच मुरवावं लागेल, तेव्हा ते पर्क्युलेशन होईल. हे मूळ तंत्र जे आहे हे शेतकरी विसरला, म्हणून पाण्याची किल्लत या देशामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये होऊ लागली. शिवाजी महाराजांनी प्रचंड पाणी पाणी जलतज्ञ होते शिवाजी महाराज. सिंधुदुर्ग किल्ल्यावरती तीन गोड्या पाण्याचे विहिरी आहे, रायगड किल्ल्यावरती गंगासागरपासून अनेक तलाव आहेत आणि महात्मा फुलेंनी तोच आदर्श घेऊन पुढच्या कालखंडामध्ये पाण्याचं महत्त्व अधोरेखित केलेलं आहे. मग शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थाने त्याचा विचार केला पाहिजे आणि त्याचा आचार जो आहे तो जर अंमलात आणला तर पाण्याचा प्रश्न आपल्याला शिल्लक राहणार नाही. हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, कारण आमची शेतकऱ्याची लेकरं जे त्यांच्या मनगटात एवढी ताकद आहे, एक दाणा पेरल्यानंतर हजार दाणे निर्माण करण्याची ताकद या पृथ्वीवरती फक्त शेतकऱ्यांच्या लेकरामध्ये आहे. आणि शेतकऱ्याचे लेकरं जे ते समृद्ध झाली पाहिजे. आम्ही जगाचा आज जगाच्या प्लॅटफॉर्मवरती गेलो पाहिजे. जगाच्या प्लॅटफॉर्ममध्ये जर गेलो तर आम्ही टिकेल. आम्हाला वैश्विक भाषा बोलली पाहिजे आणि आम्ही समृद्ध झालो पाहिजे. आम्हाला आयुष्यामध्ये जर समृद्ध व्हायचं असेल तर आयुष्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिलं महत्त्व जे आहे, आपलं ॲसेट जे आहे ते आपली मुलं ही प्रचंड शिकलेली असली पाहिजे, ती वैज्ञानिक असली पाहिजे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे टेक्नोसंट असली पाहिजे. म्हणजे तुम्ही गुगलवरती राहा, तुम्ही फेसबुकवर राहा, ट्विटरवर राहा, चॅटिंग करू नका, तर ई बुक वाचा. अनेक ई बुक आहेत, आंतरराष्ट्रीय ख्यातीची पुस्तकं आहेत, ती बाबासाहेबांची असतील, ती महात्मा फुलेंची असतील, ती शिवरायांची असतील, ती बुद्धांची असतील, चार्वाकाची असतील, अनेक हे सगळे ग्रंथ उपलब्ध आहेत ई बुकच्या माध्यमातून, ती आम्ही वाचली पाहिजे. आज जर आम्ही वाचलो नाही तर उद्या भविष्यात आम्ही इतिहास जमा झाल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला हा संघर्ष जो आहे, संघर्ष आम्हाला कसा करावा लागेल? आजचं फार मोठं संकट आहे. आपण बघितलं हा प्रभाव जो आहे, हा धर्मांध गार्जांचा नदीचा प्रवाह जो सुरू केलेला आहे, या प्रवाहाबरोबर सगळी पोहत चाललेले आहेत, पण प्रवाहाबरोबर मडी पोहतात आणि प्रवाहाच्या विरुद्धच फक्त मर्द पोहतात. आम्हाला प्रवाह प्रवाहाच्या विरुद्ध पोहावं लागेल आणि हा संघर्ष जो आहे हा संघर्ष आम्हाला करावा लागेल. खरं तर म्हणून तुम्हाला सांगतो, या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने महात्मा फुलेंनी सुरू केलेले हे संदर्भ जे आहेत, एक जाताना फक्त पाच मिनिटं एक संदर्भ सांगतो, तो इतिहासामध्ये फार चुकीच्या पद्धतीने पुढं पाच सप्टेंबर आली आणि एक चोर जी व्यक्ती होती त्या व्यक्तीचा शिक्षक दिन सुरू झाला. त्याचं नाव काय मी घेऊ इच्छित नाही, कारण का चोरांचे नावं घेणं माझ्या मुखातनं मी घ्यावं तेवढे काही ते मोठे आहेत असं मला वाटत नाही. आणि मी सगळं सप्रमाण सांगतो हा सगळा काय प्रकरण किस्सा आहे.
तर त्यांचा मुलगा जो होता, सर्वपल्लीचा मुलगा गोपाळ नावाचा मुलगा होता. गोपाळ नावाच्या मुलाने च-, चरित्र लिहिले बापाचं. माझा बाप नालायक होता असा पोरगा लिहितो. माझा बाप, माझ्या बापाने आईसाठी आईचा प्रचंड छळ केला, माझ्या आईला शिकायचं होतं पण त्यांनी शिकू दिलं नाही, अशा प्रकारचे लिहिले. जो मछली की नीर म्हणून रजनीश घोषनी पुस्तक लिहिले, त्यात मी बराच आलेख केलेला आहे. आता दुसरा संदर्भ सांगतो. यदुनाथ सिन्हा नावाचा दक्षिण भारतातलं एक लेकरू होतं बहुजनाचं, शेतकऱ्याचं. ती शिकायला पश्चिम बंगालमध्ये गेलं सर. तिने एक प्रबंध लिहिला आणि हा प्रबंध लिहिल्यानंतर या राधाकृष्ण सर्वपल्लीकडे तो प्रबंध दिला आणि हा प्रबंध दिल्यानंतर त्या राधाकृष्ण सर्वपल्लीनी टाळाटाळ केली व्हायवा लावायला. आज लागल, उद्या लागल, परवा लागल, तेरवा लागल. दोन वर्षानंतर कळालं त्याला की त्यांनी लिहिलेला प्रबंध ह्यांनीच छापून टाकला. जी बोंब हाणते राधाकृष्ण सर्वपल्ली ती पुस्तक त्या यदुनाथ सिन्हाचं आहे. पुढं कोर्टात केस गेली सर. दहा वर्ष पश्चिम बंगालच्या हायकोर्टामध्ये ती केस होती आणि ती केस त्याला प्रेशर आणून दबाव टाकून नंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आपण बघितलं कोण होते सर पश्चिम बंगालचे मुखर्जी, ते मुखर्जी मुखर्जी जे ते कुल-, श्यामाप्रसाद मुखर्जी कुलगुरू होते. मग त्यांनी दखल घेतली, याला गोळा केलं, त्याला गोळा केलं. मग ही लोकं कशी एकत्र झाले लगेच. ही विद्वान विद्वान काही नसतात, ही लोकं चोर आहेत. ही दोन चोर एकत्र आले आणि आपल्या लेकराला दाबलं आणि हा इतिहास दाबला. ते पुस्तक सुद्धा जे आहे ते यदुनाथ सिन्हाचं आहे. आज सुद्धा तुम्हाला कोर्टाचे एव्हिडन्स उपलब्ध आहेत. म्हणून चोरांच्या मागे लागू नका आणि या चोरांचा शिक्षक दिन साजरा करू नका. खरा शिक्षक दिन महात्मा फुलेंचाच आहे. महात्मा फुलेंच्या आपण बघितलं स्मृती दिनाला शिक्षक दिन साजरा झाला पाहिजे. ही आपली मागणी आहे गेले कित्येक वर्षाची खंदारे सर. हे आम्ही कित्येक सगळे साहित्यिक विद्वान मंडळी जी आहेत चळवळीमध्ये आम्ही सांगतोय की बाबा अठ्ठावीस नोव्हेंबरला महात्मा फुलेंच्या स्मृती दिनानिमित्त शिक्षक दिन साजरा झाला पाहिजे. तुमच्या धडावर तुमचं मस्तक जर असेल आणि ते थोडंफार चालत असेल तर ह्याच्यावरती विचार करा, नाहीतर नंदीबैलासारखी बैल हाणणारी पिढी या देशामध्ये काही कमी नाही. प्रचंड नंदी बैलांची संख्या वाढत चाललेली आहे आणि तुम्हाला काय करायचं ही नेमकेपणाने तुम्ही ठरवा. खरं तर उशीर बराच झाला आहे, बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण माझ्यानंतर सन्माननीय अध्यक्षसुद्धा बोलणार आहेत. आणि खरं तर आपण बघितलं, स्पष्टपणे सांगितलं पाहिजे, तुमची खुशामत करण्यासाठी मी काय इथं वक्ता म्हणून उभा नाही. मी काय आपण बघितलं वेगळ्या प्रकारचा असा हायब्रिड साहित्यिक नाही. मला जे वाटतं, मी जे वाचलेलं आहे, जो इतिहास आहे त्याचंच कथन मी आपल्यासमोर केलेलं आहे. आपल्याला ते शंभर टक्के आवडलं असेल अशी आशा करतो आणि त्याच वरती आपण विचार करून आचरण करा. आणि प्रबोधनाचा वक्ता काय फक्त मीच घेतलेला नाही, कडजे सरांनीच घेतला नाही, खंदारे सरांनीच घेतला नाही. तुम्ही जन्माला आलाय, तुम्ही थोडं तरी करा, नाही तर क्रांती शेजाऱ्यांनी करावी आणि त्या क्रांतीचा फायदा मला व्हावा म्हणून पिढ्या बरबाद होत चालल्यात. थोडासा तुम्हीही प्रयत्न करा, एवढंच मी या ठिकाणी आपलं आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय भारत, जय ज्योती, जय क्रांती.